एक्सपिरियन्स असतो ना की खूप भयानक, एकदम भारी स्फोट झालेला, नाही तर तो कुकर माझ्या तोंडावर होता ना, खूप भयानक होता.
वाचली. स्फोट
शेगडी वगैरे पूर्ण अशी बाहेर उडाल्या. हॅलो, गुड मॉर्निंग, तुमचं एकदा पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आमच्या गुंडूकडून पण. कुठे बघ ए बाळा. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चाललेली आहेत कामं आणि त्यात गेलेली आहे लाईट. ह्या घामाने तुम्ही बघू शकता. तर लाईट गेल्यामुळे आमचा बबडा देखील काय राहत नाही आहे, त्याला गरम होतंय म्हणून कसा बघतोय हा. तर फ्रायडे असल्यामुळे ह्या साईडला लाईटच जाते. ॲक्च्युली गरमीमुळे तरी त्यांनी लाईट बंद नाही करावी. थंडी आणि पावसाळ्यात लाईट चालू असते फ्रायडेला, आणि गरमीच्या टाईमला उन्हाळ्यातच फ्रायडेला ते लोक लाईट बंद करतात. तर बघू आता कधी लाईट येईल. अशी तर लाईट येते संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत, 9 वाजता गेलेली आहे. आता बघू कधी लाईट येते, तोपर्यंत आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. अशा अशा घामानी असं असं रडून झोप देखील आली आहे त्याला, पण गरमीने लगेच तो 2 मिनिटात लगेच उठला, झोपच नाही झाली, लगेच भिजून जातो तो गरमीने. आणि आमचा चैतन्य बघा काय करतो, लादी पुसतोय लादी, मम्माला हेल्प करतोय दादा. हां, त्याला अशी कामं लय आवडतात आणि व्यवस्थित साफसुथरी कामं करतो. आता कपडे देखील धुवायचे तेवढे, पण हा गुंडा काय खाली राहायला मागत नाहीये, त्याला गरम होतंय. तर तो मस्तपैकी अंड्याचं असंच एक फोडून रस्सा केलेला आहे. अंडी झटपट ह्यात भात बनवून ठेवलाय आणि कांदा ठेवलाय चैतन्याला. तो कशातला अंडा काय खात नाही म्हणून त्याला आमलेट करून देणार. तर जेवण कंप्लीट झालेलं आहे आणि मल्हार झोपलाय. बाहेर असं हे वातावरण अफाट ऊन, ह्यावेळी उन्हाळा खूप आहे. हे जीवदानी मंदिर आहे, इथून दिसतं समोरूनच. आणि एवढ्या उन्हाळ्यात लाईटवाल्यांनी लाईट बंद केली, काय बोलायचं. संध्याकाळी जेवण बनवायला घेतलंच होतं, कुकर लावला डाळीसाठी आणि एक शिटीच्या नंतर आणि एका साईडला मी भाजी करायला घेतली. कढईत टाकलेलं तेल, कांदा वगैरे सगळं फोडणीसाठी टाकलं आणि तितक्यात जो कुकरचा स्फोट झाला, शिट्टी उडाली आणि कुकर पूर्ण फट्ट करून उडाला कुकर देखील. तर कुकरची हालत पण तुम्ही बघू शकता काय. आणि पूर्ण किचन पूर्णपणे भरलेला, सगळीकडे डाळ डाळ आणि कांदे कांदेच झालेले. पूर्ण किचनची तर वाट लागलेलीच, पूर्णपणे साफ करून घेतलेलं. दूध गेलं इतकं सगळं. ह्या शेगड्या देखील पूर्ण निघाल्या, म्हणजे एवढ्या जोरात तो कुकरचा स्फोट झाला आणि पूर्ण जमिनीवरती डाळ डाळ वगैरे, शिटी कुठे उडालेली ते नेमकं काही कळलंच नव्हतं. आणि पूर्ण स्टँड वगैरे खराब झाला. आता हे पूर्ण रिटर्न आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. बघा सगळीकडे डाळ डाळ झालेली आहे.
57 में 5 होने के बाद अब।
गॅसच्या कोपऱ्यात तुम्ही बघा सगळा कांदा, भिंतीवर देखील कांदा आणि डाळ, म्हणजे कढई ह्या साईडला होती तर पूर्ण कांदा त्या साईडला गेला. पूर्णपणे मी व्यवस्थित साफ करून घेतलं, व्यवस्थित पूर्ण गॅस वगैरे क्लीन केला, पूर्ण किचन कट्टा क्लीन केला आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा जेवण बनवायला सुरुवात केली. तुम्ही तो आता व्हिडिओ बघितलाच आहे, म्हणजे तो अक्षरशः असा माझा एक्सपिरियन्स असतो ना की खूप भयानक. जस्ट मी किचन कट्ट्याच्या इथं उभीच होती, म्हणजे घ्यायच्या इथं, आणि फट्ट करून तसं एकदम भारी स्फोट झालेला आणि थोडक्यात वाचली, नाही तर तो कुकर माझ्या तोंडावर. खूप असं थर्ड किंवा फोर टाईम, हां हे थर्ड टाईम होतं, पण हा जो एक्सपिरियन्स होता, हा जो स्फोट होता ना, खूप भयानक होता. पूर्ण म्हणजे त्याची शेगडी, गॅसची शेगडी वगैरे पूर्ण अशी बाहेर उडाल्या. असं कोणासोबत होऊ नये बाबा, मी खूप घाबरलेले. आणि तुम्ही देखील जपून, म्हणजे कुकरचं खूपच भयानक हे असतं, तर जपून सगळ्या गोष्टी करा आणि व्यवस्थित सगळं करा आणि स्वतःला देखील जपा.